लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सगळे पक्ष जे आहेत ते आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला लागलेले आहे, उमेदवार देखील प्रचाराला लागलेले आहेत. सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आपापल्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला लागले आहेत. नेमकं यावेळी अमरावती लोकसभेमध्ये काय चित्र राहील हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत सर्व पक्षाचे काही मुख्य पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. यावेळी अमरावती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा, बळवंत वानखडे, त्यानंतर आनंदराज आंबेडकर असे उमेदवार आणि प्रहार करून दिनेश बुब असे चार उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. नेमकं या चारही उमेदवाराबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांचं नेमकं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सगळे पक्ष जे आहेत ते आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला लागलेले आहे, उमेदवार देखील प्रचाराला लागलेले आहेत. सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आपापल्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला लागले आहेत. नेमकं यावेळी अमरावती लोकसभेमध्ये काय चित्र राहील हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत सर्व पक्षाचे काही मुख्य पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. यावेळी अमरावती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा, बळवंत वानखडे, त्यानंतर आनंदराज आंबेडकर असे उमेदवार आणि प्रहार करून दिनेश बुब असे चार उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. नेमकं या चारही उमेदवाराबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांचं नेमकं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, यावेळी चौरंगी लढत या अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये आहे, नेमकं काय चित्र आहे, काय भावना व्यक्त कराल?
नेमकं चौरंगी लढत तर आहे, नक्कीच आहे, पण मुख्य प्रवाहामध्ये जर बघितलं तर दोनच पक्षाचे दिसत आहे. एक BJPचा कॅन्डिडेट दिसत आहे आणि दुसरा काँग्रेसचा दिसत आहे. त्याचं कारण असं की काँग्रेसकडे अमरावती जिल्ह्यामध्ये 3 आमदार आहेत. एक अमरावतीला सुलभा खोडके, तिवशाला यशोमतीताई ठाकूर आणि जे विद्यमान आता खासदारकीला उभे असलेले उमेदवार आहेत बळवंत वानखडे तिवसा मतदारसंघ, सॉरी दर्यापूर मतदारसंघातनं. तर त्याच्यामुळे इथला जे काँग्रेसची वोट बँक आहे जवळपास ती 9.5 लाखाची आहे. ती वोट बँक BJPकडे तशी दिसत नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कल हा काँग्रेसकडे झुकलेला दिसत आहे, अशी सध्याची स्थिती तरी आता तर दिसून येत आहे.
नेमके खरं तर निवडणुकीच्या रिंगणात दोनच उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्यात लढत आहे असं त्यांचं मत आहे. काय नेमकी तुमची प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया वंचित ह्या नात्याने <clears throat> आम्ही नेहमीपासून वंचितच आहोत, पण ह्या वेळेस <clears throat> four corner fight असल्यामुळे वंचितला खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि सोबत MIM आणि बाकी छोटे छोटे पक्ष पण आहे. त्यामुळे असं वाटतंय की <clears throat> चौरंगी लढतीत खूप काही शक्य आहे आणि दिवस काही असे अजून भरपूर राहिले आहे आणि खूपसे काही ट्विस्ट अँड टर्न ह्या जिल्ह्यात येणार आहे. ह्या जिल्ह्यातील भरपूरसे काँग्रेसचे नेते भाजपच्या वाटेवर आहे, तुम्हाला लगेच दिसून पण येणार आहे.
खूपसं परिवर्तन ह्या 2-3 दिवसात होणार आहे आणि त्या परिवर्तनात एक सुदृढ आणि स्ट्रॉंग उमेदवार म्हणून आंबेडकरी घराण्यातील आनंदराज आंबेडकर हे सगळ्यात पॉवरफुल उमेदवार आहे. कारण आमच्याकडून हेच म्हणणं आहे की काँग्रेसमधलेच BJPत चालले आहे आणि काँग्रेसच BJPमय होऊन राहिली आहे, त्यामुळं आपण हा विषयच नाही घेऊ. आनंदराज आंबेडकर साहेब जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल असं आम्हाला वाटतं.
प्रत्येकालाच या ठिकाणी आपल्या उमेदवार विजयी होईल अशी अपेक्षा आहे आणि आपलाच उमेदवार निवडून येईल असं मत प्रत्येकाचं आहे. सर, काय वाटतं, काय परिस्थिती राहील यावेळी?
अमरावती लोकसभेचा विचार करत असताना पहिल्यांदा आपल्याला देशामध्ये साठी होणारी जी निवडणूक आहे ती संविधान प्रेमीची आणि संविधान विरोधकांची आहे. 2024च्या निवडणुकीनंतर देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधानच राहणार की नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे या निवडणुकीकडे आपण त्या दृष्टिकोनाने बघितलं पाहिजे. आपल्याला पहिल्यांदा सर्वांना न्याय देणारं संविधान वाचवायचं आहे आणि म्हणून मग हे दोनच इकडे, एक संविधानाच्या बाजूनं, तुम्ही कोणाच्या बाजूनं, संविधानाच्या बाजूनं, संविधानाच्या विरोधात, या दृष्टिकोनातून या निवडणुकीकडे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे अमरावती लोकसभा असो का कुठल्याही लोकसभा असो, यामध्ये आपल्याला इंडिया आघाडीच्या वतीनं, याच्या बाजूनं आपल्याला मतदान करणं हे देशातील नागरिकांचं प्रथम कर्तव्य आहे. आता राहिला प्रश्न अमरावती लोकसभेचं काय होईल, तर या ठिकाणी जे चौरंगी लढत आहे आज आपल्याला असं दिसते, त्यामध्ये विद्यमान खासदार आहेत, 5 वर्ष ते सतत जनतेच्या संपर्कात असतात, त्यांच्यामुळे पहिल्यांदा एज त्यांना आहे. मात्र हे जरी खरं असलं तरी जनतेचं गेल्या 10 वर्षात मोदी सरकारनं केलेले जे हाल लक्षात घेता, शेतकऱ्यांचे असो, बेरोजगारांचे असो, आरक्षणाचे असो, या सबंध प्रश्नांमुळे जनता ही त्रस्त आहे. त्यामुळे यावेळेला इंडिया आघाडीचे बळवंत वानखडे यांना त्यापेक्षा नवनीत राणापेक्षा मोठा एज आहे आणि ते निवडून येतील निश्चित असं आम्हाला एकंदर या ठिकाणी वाटतं.
एकंदरीत जनता त्रस्त आहे, त्यामुळे आपलाच उमेदवार निवडून येईल असं मत यांचं या ठिकाणी आहे. प्रहारकडून बच्चू कडू यांच्या प्रहारकडून दिनेश बुब उमेदवार रिंगणात आहेत. त्यांच्या उमेदवाराचं नेमकं काय, त्यांच्या उमेदवाराबद्दल त्यांचं नेमकं मत काय तर जाणून घ्या. हो, काय सांगाल, परिस्थिती कशी आहे, तुम्हाला काय वाटतं?
अमरावती जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये आमचे जे दिनेश बुब आहे, त्या अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांची एक चांगली सद्भावना, चांगली एक ओळख आहे. त्यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये लालबागच्या राजाच्या नावाने एक या पूर्ण जिल्ह्याचा एकच गणपती मोठ्या उत्साहात आणि ताकदीने सर्व लोक, सर्व समाजाचे लोक घेऊन तो गणपती बसतो आणि या जिल्ह्यातील सर्व तमाम हिंदू समाज हा त्यांच्या खूप पाठीशी आहे. याच भरोशावर बच्चू भाऊंनी सर्व समाजाला घेऊन त्यांना ती उमेदवारी दिली आहे. आम्हाला नक्कीच असं वाटते की आमचा उमेदवार हा रेसमध्ये आहे आणि 100% आम्हीच ही निवडणूक जिंकू म्हणून.
दुसऱ्यांदा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजपकडून नवनीत राणा उमेदवाराच्या रिंगणामध्ये आहे. काय परिस्थिती राहील हे जाणून घेऊया. हो, दुसऱ्यांदा आता भाजपकडून नवनीत राणा उमेदवाराच्या रिंगणामध्ये आहे, काय वाटतं सध्याची परिस्थितीबद्दल?
निश्चितच आमची विजयाकडे वाटचाल सुरू झालेली आहे आणि आम्ही मुळात विकासाच्या कामावरती, विकासात्मक ज्या गोष्टी या ठिकाणी गेल्या 5 वर्षात झालेल्या आहेत त्याच्यावरती आम्ही निवडणूक लढतोय. आणि भारतीय जनता पार्टीने उमेदवारी घोषित केल्यापासून तर आजपर्यंत आणि गेल्या 5 वर्षातही जे 1728 गावं आहेत त्या सगळ्या गावांमध्ये सन्माननीय खासदार नवनीत राणा गेल्या सातत्याने 5 वर्षापासून संपर्कात होत्या आणि प्रत्येक मतदाराला जे काही कामं करायचे असेल, जी विकासात्मक कामं त्या थेट येऊन त्यांना भेटणे आणि त्यांच्यामार्फत काम करून घेणे. आणि जे इथलं आपण बघितलं असेल गेल्या 5 वर्षातला जो काही विकास झालेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतोय आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीतर्फे सन्माननीय खासदार नवनीत राणा निवडून येतील आणि भविष्यामध्ये एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामधून दिल्लीला हे नवनीत राणा असतील.
विकासाच्या मुद्द्यावर नवनीत राणा यांची निवडणूक मध्ये रिंगणामध्ये ते आहे, काय तुमचं मत आहे?
माझं असं मत आहे की हा संपूर्ण देश एका विकसित देशाकडे चाललेला आहे. जे मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये केलेलं आहे, चंद्रावर चंद्रयान काढलेलं आहे, चंद्रावर म्हणजे काय परिस्थिती आहे त्यासाठी चंद्रयान पाडलं, आता सूर्याकडे वाटचाल चालवली आहे, सूर्य आदित्य म्हणून एक चंद्रयान केलेलं आहे. आणि माझा मोबाईल माझी बँक म्हणून प्रत्येकाला मोबाईलमध्ये सर्व खेळणं आहे, म्हणजे विकसित देश चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं जर मोदी जेव्हापासून आलेत तेव्हापासून सर्वांना एक टेक्नॉलॉजी आपल्याला मिळालेली आहे. जोपर्यंत 50 वर्षामध्ये आपण बघितलं तर आपल्याला ते काही होतं, नुसतं कागदोपत्री काम चालू होतं. परंतु आज खऱ्या अर्थानं मोदी साहेबांच्या जे त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे, महिलांची गॅरंटी घेतली आहे, 370 सारखी कलम त्यांनी रद्द करून एक काश्मीर देश एका आपल्या आपल्या अंतर्गत आणलेला आहे. त्याच्यानंतर 3 तलाक सारखा जो विषय आहे, जे मुस्लिम समाजच्या महिला एवढ्या आनंदित खुशी आहेत, जे घरातली महिला आहे, आपली बहीण असन, आपली घरातली मावशी असन, एका स्त्री असन, जर तिला 3 तलाक म्हणून आपला एक नवरा सोडत असन तर तिला किती दुःख वाटत असन, पण तो एक 3 तलाकच्या सोडल्यामुळे मुसलमान आज अत्यंत आनंदित झालेले आहे. आणि मोदी साहेब त्या मुद्द्यावर आपल्याला लढाई लढून विकासाच्या दिशेने जात आहे. म्हणून मला
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक जी आहे ते होणार आहे असं त्यांचं मत आहे. सर, काय सांगा, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे?
विकासाच्या मुद्द्यावर आहे. भाजपाचा अजेंडा काय? विकसित भारताचा आहे. कधीचा आहे? 2027 साठीचा सांगतात. आता जी गॅरंटी म्हणतात त्यामध्ये अच्छे दिनची एक गॅरंटी दिली होती, त्यांच्या गॅरंटी काय झालं? नंबर 1. नंबर 2, 2022 सालापर्यंत सर्वांना गरिबांना घरं देण्याचं एक गॅरंटी दिलेली होती. अमरावती शहरामध्ये 50,000 घरांची नोंदणी महापालिकेत झालेली आहे. झोपडपट्टीतल्या एकही घरांना, झोपडपट्टीतील बोलतो, अधिकृत घोषित असणाऱ्या झोपडपट्टी एक घर मिळालं असेल तर दाखवून द्या. त्याच्यामुळे ह्या यांच्या ज्या गॅरंटी आहेत ह्या केवळ जुमलेबाजी आहे. आणि दुसरी गोष्ट, अमरावतीच्या संदर्भात आपल्याला हे बोलायचं आहे की जो खासदार होतो तो देशाच्या संसदेमध्ये जातो आणि त्या संसदेमध्ये जाऊन त्याच्या असणाऱ्या प्रश्नांच्या, जिल्ह्याच्या असणाऱ्या प्रश्नांसोबत रोजगाराच्या प्रश्नांवर त्यांना प्रत्यक्ष लक्ष दिलं पाहिजे. गेल्या 5 वर्षातलं तुम्ही भाभींचं बघून बघा, तुम्ही त्या ठिकाणी त्यांनी किती प्रश्न त्यांचे विचारले, ज्या प्रवर्गातून त्या गेल्यात, SC प्रवर्गातून, त्या SC प्रवर्गाच्या आरक्षणाचे प्रश्न असो, त्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न असो, किती प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी लावून धरलेत. केवळ आणि केवळ घोषणाबाजी करून आणि बाकीच्या धार्मिक नारे देऊन त्यांना काही होत नाही.
काय सांगाल, विकासाच्या पर्वावर निवडणुकीमध्ये नवनीत राणा रिंगणामध्ये आहेत असं त्यांचं मत आहे.
आता कसं आहे, स्थानिक मुद्दे जे आहे ते महत्त्वाचे आहे. रोजगार, बेरोजगारी खूप अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपल्या इथे 5 वर्षात एकही उद्योगधंदा पूर्णत्वास गेला नाही. महानगरपालिकेचा क्षेत्रात राहणारा आमच्या शहरवासियांचा विचार केला तर 10 पट टॅक्स जो वाढीव टॅक्स दिला आहे त्याच्यामुळे अमरावती शहरातली जनता त्रस्त आहे. याबाबत कुठेही त्यांनी ब सुद्धा शब्द काढला नाही. म्हणजे एका पद्धतीने आम्ही त्या प्रशासनाच्या सोबत आहे असंच त्यांचं म्हणणं असावं. महापालिकेतील कचरा संकलनाचा विषय असो किंवा महापालिकेतील भ्रष्टाचार असो, याबाबतही कुठलंही त्यांचं नियोजनाबद्दलची त्यांनी एक साधी मिटिंगसुद्धा घेतली नाही. त्याच्यामुळे अमरावती जनता अशा लोकांना ऑलरेडी त्रस्त झालेली.
प्रत्यक्षात दुहेरीच लढत सांगितल्या जाते. निवडणुकीमध्ये दिनेश भाऊ देखील रिंगणामध्ये आहेत आणि सर्वांचं मत घेतल्यानं प्रत्यक्षात लढत जी आहे ती चौरंगी नसून दुहेरी म्हटलं जाते. तुमचं काय मत?
नाही, दुहेरी लढत नाही आहे तर आमचा नाही का आम्हीच जित आहोत या निवडणूकमध्ये, आम्हीच जित. हिंदुत्ववादी जे मतदान आहे ते सर्व दिनेश भाऊच्या मागे आहे 100%, हे आम्हाला माहीत आहे. म्हणून आम्हीच विजेता होणार आहे, ही आमची 100% गॅरंटी आहे.
हो, गेल्या वेळी नवनीत राणा ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या समर्थनार्थ निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, यावेळी भाजपकडून ते आल्यात आणि नेमकं हिंदुत्वाच्या मतावर त्यांचा विजय होईल काय?
हिंदुत्वाच्या मतावर विजय होईल असं त्यांनी कधी यापूर्वी म्हटलं नाही. त्यांनी मी सुरुवातीपासून सांगितलं की त्या विकास कामावरती आम्ही निवडणूक लढतोय. बाकीच्या पक्षांनी त्याला हा रंग दिलेला आहे. <clears throat> आम्ही कधी जाती धर्मावरती निवडणूक लढलेलो नाही. आजपर्यंत आम्ही विकास कामांवरच निवडणूक लढलेलो आहे. आणि राहिला प्रश्न आता घरांचा मुद्दा सर्वांनी सांगितला की मला असं वाटतं 2019चा जो डेटा आहे तो 2019च्या डेटामध्ये 10 लाख लोकसंख्येचं अमरावती शहर असलेले त्याचं 3 लाख लोक स्वतःच्या घरामध्ये राहतात. उर्वरित 7 लाख लोक ही रेंटच्या घरामध्ये राहत होते. त्याच्यानंतर मोदीजींनी जेव्हा घरकुल योजना सुरू केली त्या घरकुल योजनेअंतर्गत जेवढ्याही इथे स्लम एरियाज आहे तिथे देखील यांना लाभ मिळालेला आहे. 2.67 म्हणजे 2.37 ते 2.67 लॅक्सपर्यंत शहरी भागामध्ये या ठिकाणी आपल्याला मोदींच्या गॅरंटीच्या माध्यमातून या ठिकाणी घर मिळालेलं आहे. आणि ज्यांची ग्रामीण भागात आहे, ग्रामीण भागामध्ये 1.5 लाख रुपयापर्यंत त्यांना त्या ठिकाणी घर बांधण्यासाठी पैसे मिळालेले आहेत. आणि मागच्या वर्षी पण जी निवडणूक लढलो आम्ही ते विकास कामांवरच लढलेलो आहे. आम्ही कुठेही, आताही तुम्ही प्रचार बघितला असेल, प्रचारामध्ये कुठेही धार्मिक मुद्दे असतील त्या धार्मिक मुद्द्यांवर निवडणूक नाही. आम्ही जी कामं गेल्या 5 वर्षात केलेली आहे ती कामं आम्ही जनतेसमोर ठेवलेली आहे आणि निश्चितच जनता ती काम बघून येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्हाला त्या ठिकाणी निवडून देईल आणि संसदेमध्ये प्रतिनिधित्व आम्हाला करायला देईल.
धार्मिक मुद्द्यावर ही निवडणूक नसून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे असं त्यांचं मत आहे. काय तुमचं मत आहे?
विद्यमान खासदारांनी फक्त 5 वर्षामध्ये प्रस्तावित, जेव्हा आता निवडणूक आचारसंहिता लागते त्या 15 ते 20 दिवसामध्ये फक्त फ्लेक्स आणि उद्घाटन ती प्रस्तावित काम आहे, त्याला मंजुरी अजून मिळालेली नाही. त्याच्यामुळे ते फक्त बाजारीकरण करत आहे की आम्ही एवढे कामं केले तेवढे कामं केले. मग एवढेच कामं त्यांनी केली असतील तर आज 27 अशी गावं आहेत जिथे मेळघाटामध्ये वॉकीटॉकीवर इलेक्शन होणार आहे, मग त्याचा प्रश्न का तुम्ही मिटवलेला नाही? तिथे आताही नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. 70-80 गावं अशी आहेत की तिथे आता एक पदरी रस्ता आहे, जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. सिंगल फेजची अशी 70 गावं आहेत जवळपास की तिथं सिंगल फेज लाईन आहे, तिथं बालमृत्यूचं प्रमाण जास्त आहे, कुपोषणाचं प्रमाण आहे. मग जे अजून तिथलं आत्ता सध्याच्या घडीला इलेक्शन या महिन्यामध्ये मायग्रेशन होणार आहे, स्थलांतरित होणार आहे, तिथे बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे, टुरिझमचा एवढा मोठा, तिथं टुरिझमसाठी सगळं काही व्यवस्था होऊ शकते, रोजगार मिळू शकतात. मग त्याच्यासाठी का भागभांडवल नाही केलं, काय MOU का नाही केले कुठल्या कंपनीशी, का टुरिस्टसाठी का प्रयत्न नाही केले? असे असंख्य आहेत. MIDCमधलं इथले प्रोजेक्ट जात आहेत, इथे जी रेल्वे लाईन आहे तिला का वाढवली नाही, साईड लाईन का वाढवली नाही? तिथं जर साईड लाईन वाढवली असती तिथं मॅन्युफॅक्चरिंगसाठी कंपन्या आल्या असत्या, त्याच्या माध्यमातून जिथे एक्सपोर्ट इम्पोर्ट व्हायचं पाहिजे होतं ते झालं असतं. या सर्व एकंदरीत पाहता यांनी म्हटलेलं आहे की खूप सारे कामं केले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किती बोलले आहेत? इथला संत्रा उत्पादक असेल, कापसाचं उत्पादन असेल, तुरीचं उत्पादन असेल, त्याच्याबद्दल का हे तुमच्या तोंडातून कधी काही संसदेमध्ये निघाले नाही? यांनी जवळपास मला जे मी ऑन पार्लमेंट रेकॉर्डच्या वेबसाईटवरून बघितलं आहे, तर यांनी टोटल 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना फारच कमी असे प्रश्न विचारलेले आहेत की स्वतःला आपल्याला इथली स्थानिक एक सून समजल्या जाते, नाहीतर मग दाखवायसाठी मी मेळघाटची राणी समजली जाते. म्हणजे स्वतःला काय आयडेंटिफाय करायसाठी वेगवेगळ्या प्रकारे असं सीन आहे. तर एकंदरीत असं चित्र बघतात की इथे कामाचा विकास जो दिसत आहे तो ऑन रेकॉर्ड नाही आहे, फक्त दिखावा आहे.
एकंदरीत या ठिकाणी चौरंगी लढत जरी असली तरी निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतांच्या विभाजनाचं पोषक वातावरण नेमकं कोणाला ठरतं आणि कोण यामध्ये बाजी मारते बघणं गरजेचं आहे. अमरावतीतून कॅमेरा पर्सन सागर सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News, Amravati.